महाराष्ट्रात श्रावण महिना सुरू होऊन आता शेवटच्या श्रावणी सोमवारी गेल्या बहात्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आलाय की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवार होऊन शेवटही श्रावणी सोमवार होतोय. पाच सोमवार यंदाच्या श्रावण महिन्यात आले आहेत व दिवसाचं महत्त्व म्हणजे सोमवती अमावस्या देखील आज झाली आहे. असा योग जवळजवळ बहात्तर वर्षांनी आला असता भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं या सोमवारी घोराडेश्वर प्राचीन मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या महिन्यात भक्त मोठ्या श्रद्धेनं भगवान शंकराची पूजा करतात आणि भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी प्रसिद्ध मंदिरांना भेट देतात. त्यामुळे दर श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा असते. आज श्रावणी सोमवारनिमित्त आपल्याशी घोराडेश्वर मंदिरातील पुजारी हरी बोडके यांनी आजच्या दिवशी खऱ्या अर्थी काय महत्त्व आहे हे सांगितले. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
बहात्तर वर्षानंतर पाच सोमवार आल्यात श्रावण महिन्यात, तर या शेवटच्या सोमवारचं महत्त्व काय आहे?
कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि. आज पवित्र अशा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार आहे. तर बहात्तर वर्षांनी हा दुर्मिळ असा योग आलेला आहे की श्रावणाची सुरुवात ही सोमवारी होऊन शेवट हा देखील सोमवारीच होत आहे. त्याच्यामुळे आज सोमवती अमावस्या देखील आहे आणि आज जर आपण महादेवाची पूजा केली, अभिषेक केला तर निश्चितपणाने ही फलश्रुती ही कितीतरी पटीने आपल्याला लाभ करते किंवा त्याचं आपल्याला याच ठिकाणी महत्त्व पटवून देते की ग्रंथपुराणांमध्ये देखील याचं वर्णन आहे. तर पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये याच ठिकाणी भाविक भक्त हे संपूर्ण श्रावण मास याच ठिकाणी नियमितपणे भा घोरवडेश्वराचं दर्शन करण्यासाठी येत आहेत. आजचा शेवटचा सोमवार आहे, सोमवती अमावस्या आहे. पहाटे साडेतीनला आम्ही याच ठिकाणी घोरवडेश्वराचा महाअभिषेक, रुद्राभिषेक केला आणि पहिली महाआरती केली. त्यानंतर साडेतीनपासून भाविकांची जी गर्दी याच ठिकाणी दर्शनासाठी आहे, तर आत्तापर्यंत देखील भाविक येत आहेत दर्शनासाठी. <clears throat> आजच्या दिवसाचं जर महत्त्व सांगायचं गे झालं तर हा दिवस सोमवती अमावस्येचा दिवस आहे. हा खंडोबाला मार्तंड मल्हार खंडोबाला देखील आजचा दिवस समर्पित आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं देखील खूप असं महत्त्व आहे.
महाराज, काय सांगाल, आज कितवी पिढी आपण इथं घोराडेश्वर मंदिराला सेवा देत आहे आणि अ, या घोराडेश्वर मंदिराला सेवा देण्याचा काय अनुभव आहे?
शंभूजती गुरुकृष्णाजी महाराज की जय, बेग भगवान की जय. आमची पाचवी पिढी चालू आहे आता. पाचवी पिढी चालू आहे, पाचवी पिढी चालू आहे.
एकोणीसशे अठ्ठावीस अठ्ठावीस बसून आमची पिढी पिढी चालू येत आहे. पहिले चेतन बोडके म्हणून एक आमच्या पिढीतले होते, त्यांनी सेवा केली. त्यांच्यानंतर दुसऱ्या पिढीतले एक महादेव बाबा म्हणून आले मांबुर्डीचे. त्यांच्यानंतर हनुमान बाबा बोडके, नंतर माझा योगी अमरनाथ महाराज बोडके हे माझ्यानंतर बोडके परिवारातील आता ते पुजारी आहेत तिथे देवळामध्ये, त्यांची पाचवी पिढी चालू झाली आहे. इथं अनुभव म्हणजे ज्या टायमाला माधवबाबा इथं, मी माधवबाबांना ओळखितो, चेतन बाबा बोडकेंना ओळखीत नाही मी, त्यांना पाहिलं बी नाही, पण मी माधवबाबांना पाहिलं, मी त्यांची सेवा केलेली आहे. तर माधवबाबा ज्या टायमाला इथं आले डोंगरावरती, घोरडेश्वर डोंगरावरती, तर महादेवाला चढण्यासाठी कुठूनही रस्ता नव्हता. जे चिंचेचं झाड आहे ना समोरचं, त्या चिंचेच्या झाडापासून ते कड्यानीवर चढले आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. एक इटाचा सुद्धा रस्ता नव्हता महादेवाकडे जाण्याचा. मग महादेवाचं मंदिर त्यांना सापडलं. किती काळानंतर, किती वर्षे ते मंदिर असं पडलं असेल, पूर्ण पाला पाचोळ्याने पूर्ण मंदिर भरलेलं आहे. आतमध्ये शिवलिंग होता, शिवलिंगासमोर नंदी होता. हा नंदी त्या काळामध्ये फार शिवलिंगाच्या समोर होता, ज्या अर्थ आतलं पार्टिशन आहे एकदम समोरासमोर होता. आल्यानंतर त्यांनी तो पाला पाचोळा सगळा बाहेर काढला, स्वच्छता केलं. मग दुसऱ्या दिवशी कुठून तरी गावाकडून त्यांनी एक रस्सी आणली. समोर ते चिंच झाड त्या काळातलं आहे अजून. रस्सीनी खाली उतरायचे, गावाला भिक्षा मागून परत त्या रस्सीनीवर यायचे. त्या काळामध्ये वाघ असायचे, शिये असायचे, त्यांच्या भीतीने मग पाणी भरून ठेवायचं वाघाला बाहेर, दोन्ही दरवाजाला बोरीची काठी लावायची, रातभर भजन करायचे एक तारेवरती. अशी साठ वर्षे त्यांनी इथं सेवा केली. साठ वर्षानंतर काही काळानंतर ते पुजारी आहे, त्याचे आजोबा आले. त्याच्या आजो त्यांच्या आजोबांनी इथं तीस पस्तीस वर्ष सेवा केली. तीस पस्तीस वर्षानंतर मग माझ्यावर माझ्या हाती सेवा आली. ती सेवा आत्तापर्यंत मी चाळीस ते बेचाळीस वर्ष झाले मी ती सेवा सांभाळत आलो आहे आत्तापर्यंत. एक पंधरा सोळा वर्ष झालं बेग भगवानमध्ये मी दीक्षा घेऊन नाथ संप्रदायाची, गोरक्षनाथ आखाड्याची दीक्षा घेतलेली आहे. त्या संप्रदायिकमध्ये मी प्रवेश केलेला आहे. अजूनपर्यंत मी दहा बारा वर्षे खडीश्वरी तपश्चर्या केली. गुरु गोरक्षनाथच्या आशीर्वादाने, गुरुजनांच्या आशीर्वादाने, भक्तजनांच्या आशीर्वादाने माझ्या तपश्चर्यामध्ये खूप भक्त लोकांनी मला सहकार्य केलं, माझी सेवा केली, माझी तपश्चर्या पूर्ण झाली.
आता ह्या डोंगरावरती मी दोन्ही टाईम आपलं भजन करतो. दोना पाणी सिद्धो की वाणी बेग भगवान इथे आमची वर्षातून एकदा त्यांची सेवा, भक्तांची सेवा, गौसेवा, समाजसेवा, सकाळ संध्याकाळची आरती बाराही महिने मी फिरवत असतो. हे गौंजेगावचे पुजारी हे आठ दिवसातून दोन वेळा आरतीला गुरुवार सोमवारचे येतात. नंतर बाराही महिने मी हे डोंगरावरती दोन्ही टायमाची आरती करतो, अखंड भजन करीत राहतो माझ्या स्थानावरती.
मावळ ह्या परिसरामध्ये नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं हे घोराडेश्वर, या घोराडेश्वराला जतन करण्यासाठी सामान्य नागरिकांना, भक्तांना काय आवाहन कराल?
तर सण जतन करण्यासाठी त्या डोंगरावरती स्वच्छता, पहिली स्वच्छता नियंत्रणात आणावा. खाली काही घोडेश्वर डोंगरावरती देवरोड बसून तर सोमाटण्या फाट्यापर्यंत काही धंदे आहेत, वाईट धंदे, दारूचे धंदे, अनेक प्रकारचे आमच्या निदर्शन येत आहेत, आम्ही काही बोलू शकत नाही. हे पहिलं स्वच्छ निर्मळ करून फेकून द्यावा बाजूला रोडला, कारण की देवरोड बसून तर सोमाटण्या फाट्यापर्यंत एकही हॉटेल मांसाहारीचं किंवा दारूचं किंवा अनेक प्रकारचे धंदे आहेत, हे पहिले इथून त्या पुढाऱ्यांनी बंद करावा आणि मग त्यांनी म्हणावा की आम्ही अध्यक्ष आहे, आम्ही अमके आणि आम्ही तमके, बरोबर ना? हां, हे खोटं आहे का खरं आहे? ह्या काही गोष्टी पुढाऱ्यांना वाटत असन बाबाने डोळं झाकलंय, आम्ही आमचं स्वच्छता करतो, काय हे अमकं करतो तमकं करतो, मग काही नाही. रोडवरती खाली काय चाललंय हे बाबा येता जाताना बघत असतो, पण ती वेळ आम्हाला आत्तापर्यंत बोलण्याची आली नाही, पण आता बोलण्याची वेळ आली काय तुमच्यापाशी की पारड पुढाऱ्यांना म्हणा पहिले खालचे हॉटेल बंद करा, दारू दिकोचे अजून रोडला काय काय चालतं ते सगळं बंद करा आणि मग म्हणा आम्ही ट्रस्टीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहे. हां, असं डायरेक्ट तुम्ही द्या यूट्यूबला, मला काय फरक नाही पडत. काय? ओम नमः.